सोयाबीनला आठ हजार पाचशे रुपये भाव देण्यात यावा यासाठी औसा राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्ट हाशमी चौक टी पॉईंट येथे रास्ता रोको आंदोलन. शेतकऱ्याच्या सोयाबीनला आठ हजार पाचशे रुपयाचा हमीभाव द्यावा व शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी करावी या मागणीसाठी अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांनी बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर रोजी औसा तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. सोयाबीन उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्याचा उत्पादन खर्चही निघत नसल्यानं शेतकरी भेदारला असताना त्याच्या शेतमालाला चांगला दर देऊन आधार देण्याऐवजी केंद्र सरकार त्याची क्रूर चेष्टा करीत आहे. एकरी चोवीस हजार रुपये खर्च येत असताना बावीस तेवीस हजार रुपये शेतकऱ्याच्या पदरात पडत आहेत. यामुळे सोयाबीनला प्रति क्विंटल आठ हजार पाचशे रुपयाचा दर द्यावा, त्याचबरोबर कर्जबाजारीपणामुळे शेतकरी मेटाकुटीला आला असल्यानं त्याची सरसकट संपूर्ण कर्जमाफी करावी या प्रमुख मागणीसाठी औसा येथील राष्ट्रीय महामार्ग हाशमी चौक टी पॉईंट येथे सर्व पक्षीय व शेतकऱ्याच्या वतीनं बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी दोन तास भव्य रास्ता रोको आंदोलन करून औसा तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. या आंदोलनात काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्रीशैल्य उडगे, माजी आमदार दिनकरराव माने, जयश्रीताई उडगे, संजय उजळंबे, सुरेश भुरे, राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष रशीद शेख, भरत सूर्यवंशी, दाजी पवार, शेख सनाउल्ला दारुवाले, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष दत्तोपंत सूर्यवंशी, जिल्हा उपाध्यक्ष शेख शकील, शहराध्यक्ष अझहर हाशमी, विद्याताई पाटील, संगीता लातूरकर, सईताई गोरे, क्रीडा व युवक विभागाचे जिल्हाध्यक्ष बालाजी साळुंके, धैर्यशील माने, मुजम्मिल शेख, माजी नगरसेवक अंगद कांबळे, अनिस जागीरदार, काँग्रेस अल्पसंख्याक अध्यक्ष मुजम्मिल शेख, ॲडव्होकेट समीउद्दीन पटेल, सय्यद हमीद वहीद कुरेशी, ॲडव्होकेट मंजुषा हजारे, युवक काँग्रेसचे जयराज कसबे, नियामत लोहारे, पवन कांबळे, जयराज ठाकूर, भागवत मैत्रे, खुदमीर मुल्ला, पुरुषोत्तम नलगे, सतीश जाधव, बाला शिंदे, गणेश कसबे, शेतकरी नेते राजेंद्र मोरे, राजीव कसबे, भगवानराव माकणे, शेषराव पाटील यादी पदाधिकारी व कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अतिशय बुद्धिजीवी शासनकर्ते जे आज शासन चालवत आहेत त्यांना माझे सर्व शेतकऱ्यातर्फे एक विनंती आहे की आपण बहिणीच्या माध्यमातून अनेक असे वेगवेगळे प्रकरणातून मी रेवड्या वाटायचा कार्यक्रम जे केलाय ना चालू, जरा लाज येऊ द्या. एक गोष्ट लक्षात ठेवा, जो घरचा करता बाप असतो ना तो बहिणीला बी सांभाळतो, लेकीला बी सांभाळतो, सुनेला बी सांभाळतो, मुलाला बी सांभाळतो, सारा संसाराचा त्याला गाडा लागतो. त्यांना कसं उपाशी मरेल, त्यांना कसं रस्त्यावर येईल, याची तुम्ही पूर्ण तयारी करून बाकी एवढं वाटत आहात. अरे नालायकांनो, जरा ते लाज वाटू द्या.
भारत हा कृषीप्रधान देश आहे, पण सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता असलेल्या सत्ताधाऱ्यांना कशाचा माज आहे माहिती नाही. आज शेतकरी आमचा बेबस आहे. तुम्ही म्हणताय साडेचार हजार रुपये भाव आहे, हातात कुठे येतो? घोड्यात जाती सायना लावून मात्र जातं, शेतकऱ्याच्या हातामध्ये चार हजार सुद्धा पडत नाही. खरोखर अशा दयनीय अवस्था असलेल्या आम्ही शेतकऱ्यांचे लेकरं आज जर का रस्त्यावर उतरलो आहे तर आम्हाला इथं राजकारण करायचं नाही. आम्ही राजकारणाच्या जोड्या बाजूला ठेवून इथं आलेलो आहोत. इथं फक्त शेतकऱ्याचे लेकरं आहोत. हे फक्त तुम्हाला विचार आहे, सत्ताधाऱ्यांना सांगू इच्छित आहे, यापुढे जर तुम्ही दोन दिवसात नाही निर्णय घेतला तर हे सगळं या तालुक्याचा शेतकरी सत्ताधाऱ्यांच्या दारासमोर आंदोलन करेल. हा माझा या निमित्तानं आपल्याला इशारा आहे.
एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या निर्दय सरकारचं करायचं काय? ही का बरं का घोषणा दिल्या सांगतो साहेब, न मागितलेल्या गोष्टी हो. गावात आता योजनेचा दुटणे मला दहा दहा हजार रुपये देऊ लागले. कुणी आंदोलन केलं का? कुण्या सरपंचाने माझं मानधन वाढीव म्हणलं होतं का? जी मागत नाही ती सरकार देऊ लागले, द्यायची घोषणा करू लागले आणि जे घामाचं मागू लागले त्याला मात्र बदल देऊ लागले. म्हणून याला पालथं घालून तुडवायची वेळ आलेली आहे, एवढं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
पुन्हा बसणार आहोत आता आणि पुन्हा हे आंदोलन कसं तीव्र करता येईल या दृष्टीनं कायदा आणि सुव्यवस्था हातात न घेता, कारण कायद्याचं संरक्षण सरकारला करणं शक्य नाही, पण आम्ही संरक्षण घटनेला आम्ही मानणारी माणसं आहोत, म्हणून घटना पायदळी न तुडवता कायद्याचं संरक्षण करून आम्ही आमचं आंदोलन यापेक्षा उग्र करू. या आंदोलनाची ऊब एवढी असेल की सरकारला त्याची झळ बसल्याशिवाय राहणार नाही.
स्थानिक आमदार जे आहेत सोयाबीन परिषदेवर सदस्य म्हणून आहेत, त्यांनी काय याकडे लक्ष दिले नाही?
त्यांच्या जमिनीत त्यांनी सोयाबीन पेरले का इशारा, मग त्याला सोयाबीन कळल. त्यांनी जर सोयाबीनच पेरलं नसेल तर सोयाबीनचं काय आहे, त्यांची बंजर जमीन आहे.
शेत कशाला
पिकणारी जमीन आहे, बंजर जमिनीत सोयाबीन येत नाही. काय येत आहे बडगेवाले? हा, म्हणून त्यांना काही त्याच्याबद्दल देणं घेणं नाही.
नक्कीच शेत.